सध्या त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. डॉक्टर foujiya khan आपल्यासोबत आहेत. सध्या त्यांचं काय चालू आहे, कशी दिनचर्या आहे, पक्षासाठी काय करतात हे त्यांना विचारणार आहोत. आपल्यासोबत डॉक्टर foujiya khan आहेत. मॅडम, मला सांगा, सध्या काय चालू आहे आपलं?
मी राष्ट्रीय अध्यक्षाचं, महिला अध्यक्षाचं काम बघत आहे आणि त्या निमित्ताने पूर्ण देशाभरात मला दौरे करावे लागत आहेत. आत्ता तुम्ही आलात, मला केरलासाठी स्टेट कन्व्हेन्शन आहे तिकडे महिलांचं, तिकडे निघायचं आहे. तर देशभरात फिरण्याचं काम सध्या चालू आहे पक्षाच्या कामासाठी.
अच्छा, दिनचर्या कशी असते तुमची नेहमी आता सध्या?
सध्या मी जास्त माझा वेळ माझ्या शैक्षणिक कामामध्ये घालत आहे, कारण थोडाफार मला जे परभणीमध्ये वेळ मिळते तर मला एक म्हणजे सौभाग्य आहे माझा की मला त्याला थोडा वेळ देण्याचा मला ऑपॉर्च्युनिटी मिळत आहे.
राज्यामध्ये आता महानगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहे, त्याच्यामध्ये पक्षाकडून विचारात घेतलं जातं नेहमी,
नक्की घेत घेण्यात येत आहे. आता नगरपालिकेचा जे होते त्याच्यात आम्ही स्टार स्टार प्रचारक होतो, महाराष्ट्रभरात फिरला. आता देशामध्ये आहे पाच राज्यात, तर तिकडे आम्ही प्रचारासाठी जाणार आहोत.
म्हणजे पक्ष पक्षाकडून अडगळीत टाकलंय असं वाटत नाही आपल्याला?
अजिबात नाही, पण कारण महाराष्ट्रामध्ये माझं आता जास्त काम नाही आहे, माझं काम देशाच्या पातळीवर आहे. तर देशभर फिरले मी, सगळे राज्य माझे फिरणं झाले, ते प्रदेश अध्यक्षाच्या नियुक्त्या केले, सगळे नवीन बॉडीज केले आणि देशाच्या पातळीवर जे काम करण्याचा मला देण्यात आलेलं आहे जबाबदारी, ते काम चालू आहे.
एकूणच देश पातळीवर, राज्यात नाही तर देश पातळीवर राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करण्याचं एक धोरण त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणेच सर्वत्र कामही सुरू असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. एकूणच राज्यामध्ये सहा वर्ष कारभार चांगल्या पद्धतीने केल्यानंतर आता देशाची संधी त्यांना मिळालेली, परंतु तसं राज्यामध्ये काही अडखळीत आल्यासारखं असं त्यांना वाटत नाहीये. Pankaj Kshirsagar, I B N Lokmat, Parbhani.